नमस्कार मित्रांनो, मी Shivanya. माझ्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे, कसं माझं चॅनल एकशे तीस सबस्क्रायबरवरून पुढे गेला आहे आणि कसं एक छोटीशी आयडिया माझ्यासाठी गेम चेंजर ठरली आहे. जर तुम्हीही YouTube सुरू केलं असेल किंवा तुमच्या आयुष्यात एखादं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी जेव्हा YouTube सुरू केलं होतं तेव्हा माझ्याकडे फक्त एकशे तीस सबस्क्रायबर होते. व्हिडिओ बनवताना खूप मेहनत घ्यायची, पण जास्त रिस्पॉन्स काही मिळत नव्हता. बऱ्याचदा मन खचायचं, नेहमी असं वाटायचं की काय फायदा, आपण हे काय करतोय, कोणी बघतच नाहीये, काही रिस्पॉन्सच नाही, व्ह्यूजच येत नाहीयेत काही, आपण आपला वेळ उगाचच वाया घालवतोय असं नेहमी वाटायचं. पण माझ्या मनात एक गोष्ट कायम होती की मी ह्या गोष्टीसाठी प्रयत्न हे नक्की करत राहणार. घरून पण फुल सपोर्ट होता, पण काय करायचं, रोज कोणते कोणते कंटेंट दाखवायचे हे मला सुद्धा सुचत नव्हतं. एक दिवस अचानक मला एक आयडिया सुचली. काय आयडिया असेल बरं, तर ए आयचा सध्या ट्रेंड खूप चालू होता, तर ए I baby video बनवायचं. मी तो व्हिडिओ बनवला, अपलोड केला आणि थोड्याच दिवसात व्हायरलसुद्धा झाला. माझ्यासोबत काय झालं, रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान मी तो व्हिडिओ व्हायरल केला, अपलोड केला YouTubeवर, पण मी ते बघितलंच नाही की हा व्हिडिओ टाकल्यानंतर मला व्ह्यूज किती आले किंवा काय. मी जेव्हा ओपन केलं, माझं वाय टी स्टुडिओ ओपन केलं, तेव्हा मला समजलं की माझे एकशे तीसवरनं माझे पाचशे, सातशे, हजार, पंधराशे, दोन हजार, अडीच हजार असे वेगाने सबस्क्रायबर माझे वाढत गेलेले आहेत. त्यानंतर समजलं की आपला हा व्हिडिओ व्हायरल गेला आणि त्या व्हिडिओला माझ्या एका त्या शॉर्टला दोन करोड व्ह्यूज आले होते. लोकांनी हा व्हिडिओ आवडला, कमेंट केल्या, सबस्क्राईब खूप केलं आणि आत्मविश्वास वाढवला आणि YouTubeबद्दल एक नवीन दृष्टिकोन मिळाला. जर तुम्ही काहीतरी वेगळं केलं तर नक्कीच लोक तुम्हाला सुद्धा पाहतील. हे बघा मित्रांनो, सुरुवातीला कोणालाही पटकन यश काही मिळत नाही. तुम्ही कोणताही क्षेत्र निवडा, YouTube असो, बिझनेस असो, आयुष्यातलं कुठलं स्वप्न असो, नोकरी असो, नोकरीतलं प्रमोशन असो, तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला कन्सिस्टन्सी हा सर्वात महत्त्वाचा आहे. मला सुरुवातीला अनेक सबस्क्रायबर वाढला तरी, मला सुरुवातीला एक सबस्क्रायबर जरी वाढला तरी मला प्रचंड आनंद व्हायचा, कारण की तो एक सबस्क्रायबरसुद्धा माझ्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे, आजही तेवढाच महत्त्वाचा आहे. कारण आपलं काम कोणीतरी बघतंय, त्यांना आवडतंय म्हणून कोणीतरी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे, आपले चॅनल आपलं बघ बघत आहे, म्हणून मला त्या गोष्टीचा खूप आनंद होता. जेव्हा तुम्ही एखादं स्वप्न बघता तेव्हा पूर्ण करण्यासाठी खूप धैर्य लागतं आणि चुका झाल्या तरी थांबू नका, कारण का प्रत्येक चुकीतून आपल्याला नवीन धडा शिकायला मिळतो. माझ्यासारख्या साध्या क्रिएटरलाही आज हळूहळू यश मिळते आणि या सगळ्या गोष्टी तुमच्या सपोर्टमुळे होत आहेत, तर तुम्हालाही नक्की मिळेल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा, शिकत राहा, नवनवीन गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, हार मानू नका. आता मी तुम्हाला काही चार टिप्स सांगते.
ज्या मी फॉलो केल्या आहेत त्या तुम्हाला मी सांगते. आपलं कंटेंट युनिक ठेवायचं, दुसऱ्यांचं कॉपी न करता स्वतःला काय करता येईल, स्वतःची आयडिया नेहमी वापरायची. आणि थंबनेल आणि टायटल आकर्षक ठेवायचे, म्हणजे आपलं थंबनेल आणि टायटल बघून लोक आकर्षित होतील की अरे याच्या व्हिडिओमध्ये काय आहे, मला ओपन करून बघायलाच हवं. असं केलं आपण तर आपला व्हिडिओ लोकांपर्यंत लवकरात लवकर पोहोचतो. कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. आठवड्यातून किमान दोन व्हिडिओ तरी अपलोड झाल्या पाहिजेत, कमीत कमी दोन लॉंग व्हिडिओ अपलोड झाल्या पाहिजेत. आणि ऑडियन्ससोबत कनेक्ट व्हायला लागेल, कमेंटला रिप्लाय करायचा, कम्युनिटीवर पोस्ट करत राहायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पेशन्स ठेवायचे. यश मिळवायला वेळ लागतो, पण एकदा लोकांना तुमची मेहनत जाण जाणवली ना की प्रेक्षक आपोआप आपले जोडले जातात, बरोबर की नाही? मित्रांनो, तुमचं स्वप्न किती मोठं असलं तरी त्यासाठीची पहिली पायरी नेहमीच लहान असते आणि आपण जेव्हा लहानापासून सुरुवात करतो तेव्हाच कुठल्या तरी मोठ्यावर पोचतो. हा अनुभव तुम्हाला थोडीशी प्रेरणा देत असेल तर मला आनंद नक्कीच होईल. तुम्ही YouTubeवर काम करत असाल किंवा आयुष्यात कुठलाही गोल साध्य करण्यासाठी धडपड करत असाल, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला कधी हार मानायची नाही, कधी हार मानू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या प्रवासाची पहिली पायरी काय आहे आणि पुढच्या व्हिडिओत आपण आणखीन मोटिवेशनल किंवा आणखीन इंटरेस्टिंग विषयावर बोलूया. धन्यवाद.